नागपूर हिंसाचारातील नऊ आरोपींना जामीन मंजूर झालाय. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठानं नऊ आरोपींना प्रत्येकी एक लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन दिलाय. तर मास्टरमाइंड mohammed fahim khan आणि इतर आरोपी अजूनही न्यायालयीन कोठडीत आहेत. नागपूरच्या महाल परिसरात सतरा मार्चला हिंसाचार झाला होता. या प्रकरणात नागपूर पोलिसांनी तेरा विविध F I R नोंदवत शंभराहून जास्त आरोपींना अटक केली होती.
Tahsil police station आणि ganesh peth police station च्या अंतर्गत जे घटना घडली होती त्यामध्ये आज हायकोर्टाने नऊ लोकांना जामीन मंजूर केलेली आहे. जितके आरोपी आहेत त्यांच्यावर वेगवेगळे ॲलिगेशन्स दिले होते. कोणाला आयडेंटिफिकेशन परेडमध्ये त्यांनी ओळखलं होतं कोणी, आणि आम-, आमचं जे म्हणणं होतं की ठीक आहे, जे काही घ-, जे काही घटना घडलेली आहे त्यामध्ये त्यांचा क-, काही दोष नाही, ते innocent लोक आहेत, म्हणून आम्ही त्या कोर्टात पैरवी केली होती आणि कोर्टाने आम्हाला जामीन दिलेली आहे. हे जितके आरोपी आहेत त्यांच्याकडून काही जप्ती झाली नाही, जितके आरोपी आहेत त्यांच्याकडून काही जप्ती झाली नाही, फक्त दोन आरोपी, अ, कडून जप्ती झालेली आहे, ते तिथं आहे, bail ॲप्लिकेशनचं पेंडिंग आहे.